वाशिम जिल्ह्यातील कारंजा तालुक्यात दोन नवीन प्राथमिक आरोग्य केंद्राचे उद्घाटन झाले आहे, ज्यामुळे स्थानिक नागरिकांना आरोग्य सेवेसाठी होणारी गैरसोय दूर होणार आहे. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे.
वाशिम जिल्ह्यातील कारंजा तालुक्यात धोत्रा जहागीर आणि धनस खुर्द या दोन गावांमध्ये पंधरा ऑगस्ट रोजी नवीन प्राथमिक आरोग्य केंद्रांचे उद्घाटन करण्यात आले. हा उद्घाटन सोहळा ऑनलाईन प्रणालीद्वारे पार पडला, ज्यामध्ये वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री दत्तात्रय भरणे यांच्या हस्ते उद्घाटन झाले. या प्रसंगी वाशिम यवतमाळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार संजय देशमुख, कारंजा मानोरा विधानसभा मतदारसंघाचे आमदार सई प्रकाश डहाके, वाशिम जिल्ह्याचे जिल्हाधिकारी भुवनेश्वरी एस आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अर्पित चव्हाण उपस्थित होते. याशिवाय वाशिम जिल्ह्यातील इतर अधिकारी आणि अनेक राजकीय मान्यवरही या कार्यक्रमाला उपस्थित होते. धोत्रा आणि धनस खुर्द येथील सरपंच व सदस्य यांनीही या कार्यक्रमाला हजेरी लावली. या दोन्ही गावांच्या नागरिकांना आतापर्यंत उपचाराकरिता कामरगाव येथील ग्रामीण रुग्णालयात जावे लागत होते, परंतु आता गावातच प्राथमिक आरोग्य केंद्र सुरू झाल्यामुळे त्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. यामुळे नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे.
या नवीन आरोग्य केंद्रामुळे ग्रामीण भागातील नागरिकांना त्यांच्या गावातच चांगल्या आरोग्य सुविधा मिळणार आहेत, ज्यामुळे त्यांना उपचारासाठी लांबचा प्रवास करावा लागणार नाही. हा एक चांगला आणि महत्त्वाचा निर्णय आहे. स्थानिक लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाच्या या प्रयत्नाचे कौतुक होत आहे.